ब्रह्ममुहूर्ताची वेळ व त्यामध्ये केलेल्या कामाचे फायदे. सकाळी उठताच ही 12 कामे केल्याने कुठल्याही पूजापाठ न करता देखील त्यांना सुख समृद्धी तुमच्याकडे चुंबकासारखी खेचून येईल. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला बरेच महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे मानले जाते की सकाळच्या ब्रह्ममुहूर्तावर केलेली कामे संपूर्ण दिवसाच्या दिनचर्येवर खोल परिणाम करतात. म्हणूनच असे सांगितले जाते की सकाळी उठल्यावर भगवंताच्या नाव घेण्यासोबत काही विशेष कामे जरूर करावी, जी तुमच्या आयुष्यात सकारात्मक परिणाम घडवतात. यामुळे तुमच्या जीवनातील प्रत्येक अडचण, त्रास हळूहळू दूर होऊ लागतात आणि दुर्भाग्य देखील सौभाग्यात बदलते. जीवनात सकारात्मक ऊर्जेचे आगमन होते. शास्त्रामध्ये काही अशा गोष्टी सांगितल्या आहेत ज्या दररोज ब्रह्ममुहूर्तात केल्यास अत्यंत शुभ मानले जाते. अनेक लोक विचारतात की ब्रह्ममुहूर्ताची नेमकी वेळ कोणती असते, तर त्यांना सांगावे लागते की सकाळी साधारणतः 4 वाजल्यापासून 5:30 वाजेपर्यंतचा वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त मानला जातो. या वेळेत जर तुम्ही उठून स्नान करून शास्त्रानुसार सांगितलेले उपाय करत असाल तर तुमच्या आयुष्यात शुभ परिणाम दिसून येऊ शकतात. असे केल्यामुळे तुम्हाला केवळ माता लक्ष्मीचे नव्हे तर इतर देवी देवतांचेही आशीर्वाद लाभू शकतात. त्यामुळे तुम्ही तुमचे प्रत्येक कार्य यशस्वीरित्या पूर्ण करू शकतात आणि तुमच्या जीवनात अडथळ्यांशिवाय यश प्राप्त होते. तुमचे तसेच तुमच्या घरातील नकारात्मक ऊर्जेचा प्रभावही नष्ट होतो आणि घरात सकारात्मक ऊर्जा वास करते. त्यामुळे घरात सुख, शांतता आणि समृद्धी टिकून राहते. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आज पाहणार आहोत की सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून कोणती कामे केल्याने सुख, संपत्ती आणि धनश्रीची प्राप्ती होते. तर आपण जाणून घेऊया त्या उपायांबद्दल जे ब्रह्ममुहूर्त उठून केल्यास जीवनात शुभ फलाची प्राप्ती होते. तर ते उपाय खालीलप्रमाणे. तांब्याच्या भांड्यातील पाणी. रात्री झोपण्यापूर्वी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून ठेवावे आणि ब्रह्ममुहूर्तावर उठल्यावर सर्वप्रथम त्या लोट्यातील पाणी प्यावे.
पाणी प्यावे. त्यानंतरच आपल्या दैनंदिन क्रिया पार पाडाव्यात. तांब्याच्या लोट्यात ठेवलेले पाणी प्यायल्यामुळे शरीरातील सर्व अपयकारक द्रव्य बाहेर टाकले जातात. तसेच लवकर उठल्यामुळे सौंदर्य, केशाची वाढ, विद्या आणि उत्तम आरोग्य लाभते. याशिवाय देवतांचाही आशीर्वाद प्राप्त होतो. हाताचे दर्शन. मित्रांनो, शास्त्रानुसार ब्रह्ममुहूर्तावर उठून सर्वप्रथम आपल्या हाताचे दर्शन करावे. तुम्ही विचार करत असाल की याचे काय फायदे असतील, तर असे सांगितले जाते की असे केल्याने नेहमी देवी देवतांची कृपा राहते, तुमचे नशीब बलवान होते आणि ते तुमच्या सोबत असते. यासोबतच धनाची देवी लक्ष्मी आणि विद्येची देवी सरस्वती यांचे विशेष कृपा मिळते, ज्यामुळे जीवनात संपूर्ण यशाची प्राप्ती होते, आर्थिक भरभराट होते. शंख आणि तुपाचा दिवा. शंखाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे, ज्यामुळे रोज सकाळी घरात शंख वाजवल्यास नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि घरात सकारात्मक ऊर्जा नांदते. यामुळे धनवृद्धीचे योग देखील तयार होतात, कारण शंख समुद्रमंथनातून प्राप्त झाला होता आणि त्यामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो हे मानले जाते. त्यामुळे जेव्हा घरात शंख वाजवला जातो तेव्हा देखील सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती नष्ट होतात आणि घरात सुख, समृद्धी व शांतता टिकून राहते. याशिवाय सकाळी आणि संध्याकाळी तुपाचा दिवा लावल्यास घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. विशेषतः हा दिवा जर तुळशीपुढे लावला गेला तर तो आर्थिक समृद्धीत वाढ करतो आणि तुम्हाला आर्थिक लाभ मिळतो. यासोबतच दिवा लावल्याने घरात देवी देवतांचे वास्तव्य होते आणि तुमच्या कृपेने तुमच्यावर आणि त्यांच्या कृपेने तुमच्यावर सदैव आशीर्वाद राहतो. यामुळे व्यापार आणि नोकरीमध्ये प्रगती होते. तसेच असेही मानले जाते की दिवा लावल्याने राहू, केतू आणि शनीचे दोष शांत होतात. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनात प्रगती होते. सूर्याला अर्घ्य देणे. आपणाला माहीत असेलच की हिंदू धर्मात भगवान सूर्यदेवांना फार मोठे आणि विशेष महत्त्व दिले गेले आहे. अशा स्थितीत सूर्याला अर्घ्य देणे हे केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच फायदेशीर नाही, तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही अत्यंत प्रभावी मानले जाते. ब्रह्ममुहूर्तात म्हणजेच सकाळच्या पहाटेच्या सूर्याच्या पहिल्या किरणांना जल अर्पण केल्यास व्यक्तीची आर्थिक स्थिती मजबूत होते. प्राचीन ग्रंथांमध्ये उल्लेख आहे की जो व्यक्ती दररोज सकाळी सूर्याला जल अर्पण करतो त्याला जीवनात धन, धान्य, मान, सन्मान आणि सुख समृद्धी प्राप्त होते. याशिवाय असे केल्याने सूर्यदेवाची सकारात्मक ऊर्जा शरीरात प्रवेश करते, ज्यामुळे आत्मविश्वास आणि कार्यक्षमता वाढते. त्यामुळे सूर्याला अर्घ्य देण्यासाठी तांब्याच्या लोट्यात पाणी भरून त्यात गूळ, लाल चंदन किंवा लाल फूल घालून सूर्यदेवाला अर्पण करावे. असे केल्याने व्यवसायात आणि नोकरीत यश प्राप्त होते. तसेच अडकलेली कामेसुद्धा वेगाने पूर्ण होतात. याशिवाय सूर्याला अर्घ्य देण्यामुळे कुंडलीतील सूर्य बळकट होतो. सूर्याला जल अर्पण करणे. ब्रह्ममुहूर्तामध्ये लवकर उठून स्नान वगैरे करून घराच्या मुख्य दरवाजावर जल अर्पण केल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि घरामध्ये धनधान्याची भरभराटी होते. प्राचीन मान्यतानुसार जलतत्वाशी संबंधित अशा काही क्रिया असतात ज्या व्यक्तीच्या बागेला उजळतात. सर्वप्रथम पिंपळ किंवा तुळशीच्या झाडाला जल अर्पण करण्यात त्यांचा शुभ मानले जाते, कारण तुळशी मातेवर जल अर्पण केल्यास घरात सुख समृद्धी नांदते आणि दारिद्र्यता दूर होते. तसेच तुळशीच्या रोप हिंदू धर्मात अत्यंत पवित्र मानले जाते आणि ते भगवान श्री हरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. पिंपळाच्या वृक्षाला जल अर्पण केल्याने पितृदोष दूर होतात आणि कुबेर देव प्रसन्न होतात. याशिवाय घराच्या मुख्य दरवाजावर पाणी शिंपडल्याने फार लाभ होतो. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा वास करते. शिवाय माता लक्ष्मीचाही वास असतो. असे मानले जाते की जलतत्व हे शुद्धता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. म्हणूनच योग्य दिशेने पाण्याचे पूजन किंवा अर्पण केल्यास आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात वाढते. गाईला पहिली चपाती. हिंदू धर्मात गाईला मातेसमान मानले जाते.
गेले आहे आणि गायीला चपाती भाकरी खाऊ घालण्याला विशेष धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. हा उपाय फक्त धार्मिक दृष्टिकोनातूनच नाही तर आर्थिक समृद्धीसाठी ही फायदेशीर मानला जातो. प्राचीन मान्यतानुसार गायीमध्ये सर्व देवी देवतांचा वास असतो आणि तिला अन्न देणे म्हणजे थेट परमेश्वराला अर्पण करण्यासाठी असते. त्यामुळे सकाळची पहिली चपाती गायीला दिल्यास घरात सदैव बरकत राहते आणि धनाची कमतरता भासत नाही. शिवाय साधकाला प्रत्येक कार्यात यश मिळते. असेही मानले जाते की जे लोक गायीला नेहमी चपाती खाऊ घालतात त्यांच्या कुंडलीतील ग्रहदोष दूर होतात. त्याचबरोबर पितृदोष, काळ सर्पदोष व राहू केतू संबंधित त्रासही दूर होतात. माता पिता, वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून आई वडिलांच्या व घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींच्या पाया पडणे अत्यंत शुभ मानले जाते. असे केल्याने त्यांच्या आशीर्वादाच्या कृपेने आपल्याला देवीची आशीर्वाद मिळतात, जे संपूर्ण दिवसभर आणि आयुष्यात यश प्राप्त करण्यास मदत करतात. हिंदू धर्मात आई वडिलांना पहिले गुरु व देवतुल्य मानले गेले आहे. त्यामुळे जो व्यक्ती श्रद्धेने त्यांचे सचरण स्पर्श करून आशीर्वाद घेतो त्याला जीवनातील प्रत्येक क्षेत्रात यश प्राप्त होते. याशिवाय असेही मानले जाते की आई वडिलांची, वडीलधाऱ्यांची सेवा केल्याने घरात कधीच दारिद्र्यता येत नाही आणि धनाची देवी लक्ष्मी घरात स्थायिक होते. स्वच्छता आणि दारिद्र्यता. स्वच्छतेला खूप महत्त्व दिले गेले आहे, कारण ती केवळ आरोग्यासाठीच नाही तर आर्थिक समृद्धीसाठी आवश्यक आहे. जिथे स्वच्छता नसेल तिथे माता लक्ष्मीचे वास्तव्य होत नाही. माता लक्ष्मी त्या घरात वास करते जिथे स्वच्छता नेहमीच नेटकेपणा असतो. म्हणून घराची स्वच्छता राखणे अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे सकाळी उठताच सर्वप्रथम घराची साफसफाई करावी. झाडू लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि सकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करते. असेही मानले जाते की झाडू नेहमी योग्य ठिकाणी ठेवावा आणि कधीही झाडूला पाय लावू नये किंवा त्यावरून जाऊ नये, कारण त्यामुळे आर्थिक खाली होऊ शकते.
त्याचप्रमाणे घरात मोडके, जुने आणि निकामी वस्तू ठेवू नयेत, कारण अशा वस्तू नकारात्मक ऊर्जा आकर्षित करतात. गोडाने करा सुरुवात. जर सकाळी उठताच काहीतरी गोड खाल्ले आणि गोड बोलले तर तो दिवस संपूर्ण सकारात्मक बनतो आणि नशीब उजळण्यासही मदत होते. शास्त्रामध्ये सांगितले आहे की गोड शब्द आणि सकारात्मक विचार यामुळे घरात धनप्राप्ती होते आणि संपत्तीत वाढ होते. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते. याउलट जर एखादी व्यक्ती सकाळी सकाळी रागावते किंवा कटू शब्द बोलते तर त्याचा परिणाम संपूर्ण दिवसाच्या ऊर्जेवर होतो आणि आर्थिक नुकसानही होऊ शकते. त्यामुळे दिवसाची सुरुवात गोडाने करावी, जसे की गोड मध किंवा साखरेचा खडा याचे सेवन करावे. दान करणे. सनातन धर्मात दानाला अत्यंत पुण्यकारी मानले गेले आहे आणि ते धनवृद्धीचेही एक महत्त्वाचे कारण मानले आहे. त्यामुळे सकाळच्या वेळी दान करणे विशेष लाभदायक असते, कारण यामुळे संपूर्ण दिवसाची सकारात्मक ऊर्जा वाढते. जर एखादी व्यक्ती दररोज एखाद्या गरीब, भुकेलेला किंवा गरजू अन्न, वस्त्र किंवा धन यांचे दान करत असेल तर त्याचे भाग्य सूर्याप्रमाणे चमकते आणि त्यांच्या जीवनात शुभ परिणाम दिसून येतात. याशिवाय धनाची देवी माता लक्ष्मी देखील त्याच लोकांवर कृपा करते ज्या व्यक्ती आपली संपत्ती चांगल्या कार्यासाठी वापरतात आणि गरीब व गरजूंची सेवा करतात. पैशाचा.